सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खडक देवळा येथील हिवरा माध्यम प्रकल्पाच्या उगमस्थानी मुसळधार पावसामुळे प्रकल्पाला महापूर आला असून मुख्य पाणी वाहणाऱ्या भिंतीवर मासे पकडण्यासाठी मुख्य भिंतीवर वायर रोपच्या साहाय्याने लावलेल्या जाळ्यात भले मोठे झाड अडकून पडले. त्यामुळे हिवरा माध्यम प्रकल्पाच्या मुख्य भिंतीला धोका निर्माण झालाय. तरी संबंधित प्रशासनाने त्वरित उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. तसेच संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्यात येईल का असा प्रश्न उपस्थित होत आहे. संबंधित व्यक्तीने पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी हात मिळवणी केली असल्याचाही चर्चा आहे. तो दरवर्षी चिरीमिरी देत असल्याचंही बोललं जात आहे. तो चिरीमिरी घेणारा अधिकारी कोण याची देखील सखोल चौकशीची मागणी होत आहे. पावसाच्या पाण्याचा जोर वाढल्याने धरणाच्या मुख्य भिंतीवरून पाणी वाहत आहे. याच ठिकाणी काही व्यक्तींनी मासे पकडण्यासाठी वायर रोपच्या साहाय्याने मोठमोठी जाळी लावली होती. या जाळ्यात आता भले मोठे झाड अडकून पडले असून पाण्याचा प्रवाह अडवला जात आहे. परिणामी भिंतीवर अतिरिक्त दाब निर्माण होऊन धरणाच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. खडकदेवळा येथील हिवरा माध्यम प्रकल्पात पाणी कमी असतानाच जहाजीच्या साहाय्याने धोकेदायक पद्धतीने हिवरा माध्यम प्रकल्पाच्या मुख्य भिंतीवर वायर रोपच्या साहाय्याने मासे पकडण्यासाठी जाळे हे भिंतीजवळ जहाज घेऊन जाऊन लावले जाते. मात्र हिवरा माध्यम प्रकल्पाच्या मुख्य भिंतीजवळ जहाज घेऊन जाऊ शकत नाही, तशी परवानगी दिली जात नाही. परंतु संबंधित विभागाच्या कृपा आशीर्वादाने व देवाणघेवाण करून हे भिंतीजवळ जहाज घेऊन जाऊन जाळे लावले जात असल्याचे प्रकार गेल्या अनेक वर्षांपासून सुरूच आहे. ढगफुटी सदृश्य पावसाने मोठ्या पुराचे स्वरूप प्राप्त झाले. हिवरा प्रकल्पाचा धोका निर्माण झाल्यास कोण जबाबदार राहणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.